श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आज हे सर्व ग्रामस्थ रानमळा फाटा या ठिकाणी उपस्थित आहे. याचं कारण असे का आता सात वाजून पंधरा मिनिटांनी या ठिकाणी आमच्या गावातील गणेश नारायण गुंजाळ व त्यांची पत्नी हे गावाकडे जात असताना त्यांच्यावरती बिबट्याने प्राणघातक असा हल्ला केलेला आहे. तर हा हल्ला हा एकच हल्ला नाही, हे वारंवार आहे, दररोजचं आहे. आता हे बघा, हे ग्रामस्थ दुधाला चाललेत गावामध्ये, पण एवढे दहशतीचं वातावरण मोठं आहे की दररोज त्यांना बिबट्याचं दर्शन आहे दररोज. आणि आम्ही वारंवार वन विभागाकडे याचा पाठपुरावा करतोय का बाबा तुम्ही आम्हाला दोन तीन पिंजरे द्या, पिंजरे लावा. आणि गेल्या दहा दिवसापूर्वी याच ठिकाणी थोड्याशा अंतरावर एक दुर्दैवी घटना घडलेली, वाघाने प्राणघातक हल्ला करून गणेश गाडगे नावाचा माणसाला ठार केलेलं आहे. आणि ते हल्ले तो नरभक्षक बिबट्या झालेला आहे. त्याला तातडीनं जेरबंद करावा अशी आमच्या वन विभागाला मागणी आहे. वन विभागाला आम्ही आता फोन केलेला आहे, एक तास झालेला त्या गोष्टीला, अजून वन विभागाचा कोणीही माणूस या ठिकाणी आलेला नाही. आता त्या ज्या महिलेवरती प्राणघातक हल्ला झालाय त्या महिलेला आम्ही प्राथमिक उपचाराकरता बेल्या आरोग्य केंद्रामध्ये नेलं होतं, परंतु सगळ्या लसीचं त्या ठिकाणी देखील उपलब्ध नाही. आता त्या महिलेला मंचर या ठिकाणी ऍडमिट केलेलं आहे. अशी एवढी बेकार परिस्थिती आहे. मग ह्या जुन्नर तालुक्यामध्ये जर हे कुत्र्यांच्या वर बिबटे जास्त झालेत, ही इथं बिबट सफारी आहे का त्या बिबट्यांना माणसांची सुपारी दिली हेच काय कळत नाही. याचा सर्व स्तरावरून जास्तीत जास्त हे करून याची दखल घेण्यात यावी एवढी आमची सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपल्याला विनंती आहे.
आज सायंकाळच्या दरम्यान रानमळा फाटा या ठिकाणी बिबट्याने श्री गणेश नारायण गुंजाळ यांच्या पत्नी मंगल गणेश गुंजाळ यांच्यावरती प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या पायांना जखम झालेली आहे. आणि जवळजवळ अर्ध्या तासाच्या आतमध्ये जवळजवळ तीन मोटरसायकलवरती त्या वाघाने हल्ला वाघाने हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि रानमळ फाटा ते जवळजवळ गावापर्यंत रस्त्याच्या बाजूने जी झाडं झुडपं आहेत ती ग्रामपंचायतीला विनंती असेल की आपण ती झाडं झुडपं कमी करून या ठिकाणी ग्रामस्थांना सुरक्षित करावं. आणि वन विभागाला विनंती असेल आपण बिबट्यांचा ताबडतोब बंदोबस्त बंदोबस्त करावा, कारण प्रत्येक दिवशी संध्याकाळी सहाच्या नंतर कोणालाही घराच्या बाहेर निघता येणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि दूध उत्पादक आहे ते संध्याकाळी सहा साडेसहाच्या नंतरच गावात साडेआठ नऊ वाजेपर्यंत येत असतात आणि त्यांना खरोखर असं भीतीचं वातावरण त्या ठिकाणी आहे आणि ती दखल त्या वन विभागाने घेऊन ताबडतोब बंद बिबट्यांचा बंदोबस्त करावा ही ग्रामस्थांच्या वतीनं नम्र विनंती करतोय.